नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. लाडकी बहीण योजनेत काही चुका, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कबुली. कोयना धरणात 22% समाधानकारक जलसाठा, कोयना शिवसागरच्या जलवर्षास प्रारंभ. नाशिकच्या पिंपळगाव बाजार समितीतील कांदा लिलाव शेतकऱ्यांनी पाडला बंद. महिलांनाच नव्हे पुरुषांनाही मिळणार एसटीच्या प्रवासात विशेष सवलत, परिवहन मंत्र्यांची मोठी घोषणा. बोगस लाडक्या बहिणींची पोलखोल होणार, इन्कम टॅक्स डेटा देणार, राज्य सरकार बहिणींना लिस्टमधून काढणार. परभणी लघु तलावात 10% तर मध्यम प्रकल्पात 14% पाणीसाठा. पालघर जिल्ह्यामध्ये भात बियाणे खरेदीसाठी गर्दी. आपले सरकार सेवा केंद्राच्या शुल्कात झाली दुप्पट वाढ. जळगाव जिल्ह्यात केवळ 31% उपयुक्त जलसाठा. लाडकी बहीण योजनेत 50 लाख महिलांवर अपात्रतेची टांगती तलवार, उत्पन्न पडताळणीला सुरुवात. केवळ सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात खरीपाच्या तोंडावर DAP खताचा तुटवडा. अवैध HTBT कापूस बियाण्याचा साठा मूर्तिजापूरमध्ये जप्त. मोरा येथे बनावट DAP खताचा साठा पकडला. अमरावती जिल्ह्यामध्ये मे महिन्यातच 1095% पाऊस. भारतात कोरोना रुग्णांची संख्या 3758 वर पोहोचली. महाराष्ट्रात कोविडचे 506 बाधित रुग्ण. कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, कृषी विभागाचं आवाहन. संत सोपनकाका पालखीचे 23 जूनला पंढरपूरला प्रस्थान. कर्जमाफी द्या अन्यथा न्यायालयीन लढा उभारू, शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखेडे यांचा इशारा. उमरगा तालुक्यात मुसळधार पावसाने पेरणीपूर्वीच शेतीचे नुकसान. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.